Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तिसरी राजकीय आघाडीचा नगर दक्षिणेचे उमेदवार पैलवान छगनराव पानसरे यांना पाठिंबा. विखे आणि लंकेंचा पराभव करून छगनराव मोठ्या मताधिक्याने विजयी होतील: संजय कोकरे. नगर दक्षिण लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून यामध्ये नगर दक्षिणेकडून पैलवान छगनराव पानसरे यांनी खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांना आव्हान देऊन निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले आहेत. त्यांना तिसरी राजकीय आघाडीने बिनशर्त जाहीर पाठिंबा दर्शवलाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तिसऱ्या आघाडीने एकूण 35 उमेदवारांना पाठिंबा दर्शवलाय. त्यात नगर दक्षिणेचे लोकप्रिय उमेदवार छगन भिकाजी पानसरे यांचा समावेश आहे. नुकतेच नगर दौऱ्यावर मुख्य संयोजक संजय कोकरे हे आले असता त्यांनी पाठिंब्याचं पत्र पानसरे यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी तिसऱ्या आघाडीच्या महाराष्ट्र महिला अध्यक्षा लक्ष्मी गरकळ, प्रतीक्षा चव्हाण तसेच आदी मान्यवर उपस्थित होते.
मी Sanjay Dhaku Kokare, OBC anti party of इंडियाचा अध्यक्ष आणि महाराष्ट्रामध्ये जी तिसरी राजकीय आघाडी आहे त्या तिसऱ्या राजकीय आघाडीचा मुख्य संयोजक. या महाराष्ट्रामध्ये दोन आघाड्या आहेत, एक महायुती आणि एक महाविकास आघाडी. आणि तिसरी राजकीय आघाडीचा पर्याय गेल्या 9 महिन्यापूर्वी झाला होता. छोटे छोटे जे मोठे छोटे मोठे पक्ष होते, शेतकरी कामगार पक्ष, जनता दल, समाजवादी पार्टी, कम्युनिस्ट पार्टी, राजू शेट्टीची स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्यांनी जो प्रयत्न केला पण त्यांचा प्रयत्न फसला. आणि मग आम्ही जे त्यांच्यापेक्षा छोट्या छोट्या राजकीय पक्ष आहेत आम्ही एकत्र येऊन या महाराष्ट्रामध्ये तिसरी राजकीय आघाडी स्थापन केली आहे. तिसरी राजकीय आघाडी स्थापन करण्याचा मुख्य उद्देश आहे की लोकांना काँग्रेस व्यतिरिक्त आणि BJP व्यतिरिक्त एक पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी. जर आपण बघितलं या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं आणि विधानसभेचं मतदान हे फक्त 50 ते 60% होतं, स्थानिक स्वराज्याचं 80-90% होतं, परंतु लोकसभेचं मतदान हे 50 ते 60%, कारण लोक नाराज असतात आणि या नाराज लोकांना एक पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी मी Sanjay Dhaku Kokare OBC anti party of इंडियाच्या माध्यमातून सुरुवातीला 30 राजकीय पक्ष आम्ही एकत्र येऊन जनतेला एक पर्याय बनवून पुऱ्या महाराष्ट्रात उमेदवार उभे केले आहेत. आज जवळपास 35 उमेदवार या महाराष्ट्रामध्ये तिसरी राजकीय आघाडी पुरस्कृत निपक्ष जनतेचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. विदर्भामध्ये मी आता विदर्भाचा दौरा करून आलो आणि आज नगरमध्ये पैलवान छगनराव पानसरे हे तिसरी राजकीय आघाडीचे पुरस्कृत निपक्ष जनतेचे उमेदवार म्हणून मी तिसरी राजकीय आघाडीचा अध्यक्ष संजय धाकू कोकरे घोषणा करतो. दुसरा गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्या, ह्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या मुद्द्यावर निवडणुका होतात? 1952 सालापासून महागाईचा मुद्दा, भ्रष्टाचाराचा मुद्दा, बेरोजगारीचा मुद्दा, विकासाचा मुद्दा, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा आणि याच्या पुढे सुद्धा त्याच मुद्द्यांवरती निवडणुका होतील, त्याच त्याच मुद्द्यांवरती.
मग आम्ही ठरवलं आहे, तिसरी राजकीय आघाडीचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही हे मुद्दे घेतले नाही आहे, आम्ही विकासात्मक मुद्दे घेतले नाही, तर आम्ही ह्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, ह्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये तिसरी राजकीय आघाडीचे मुद्दे घेतले आहेत. मग कुठले मुद्दे घेतले आहेत तिसरी राजकीय आघाडीच्या माध्यमातून? आम्ही घेतला जातीने जनगणनेचा प्रश्न घेतला आहे, आम्ही घेतला ॲट्रॉसिटी ॲक्टचा मुद्दा घेतला आहे, आम्ही घेतला आरक्षणाचा मुद्दा घेतला आहे, आम्ही घेतला UM हॅकच्या बद्दल मुद्दे घेतले. असे अनेक मुद्दे जे तुम्हाला मी आता प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जे प्रेस नोट दिली त्याच्यामध्ये आहे.
तिसरी जी आघाडी आहे या आघाडीला मी पूर्णपणे बांधील आहे आणि या ठिकाणी मी निवडणूक लढवत आहे आणि उद्या फॉर्म भरत आहे.
त्यांनी जी जबाबदारी टाकली.
आणि माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती मी पूर्णपणे निभावणार आहे. आज जनतेसमोर जे प्रश्न आहे, संविधान वाचवा या मुद्द्यावर मी जनतेसमोर उतरत आहे.
नमस्कार, मी लक्ष्मी गळकर, तिसरी राजकीय आघाडीची महिला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला आहे. आज आमच्या तिसरी राजकीय आघाडीचे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 ते 36 उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि छगनराव भिकाजी पानसरे पैलवान हे आमच्या नगरचे तिसरी राजकीय आघाडीकडनं निपक्ष उमेदवार म्हणून आम्ही आज त्यांना आमचं तिकीट आज त्यांना देण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत.
जय महाराष्ट्र. आम्ही तिसरी आघाडी आहे. आम्ही पानसरे साहेबांना पाठिंबा देत आहे, कारण माझ्या मते महाराष्ट्राला अशा उमेदवाराची गरज आहे जी सामाजिक क्षेत्रात तळ पातळीवरून जो काम करत आला, ज्याला क्रीडा, कला आणि तसेच शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली. ते स्वतः इतके शिक्षित आहेत की त्यांना समाजाची प्रत्येक समस्या ते तळ पातळीपासून ते सॉल्व करतील, रिझॉल्व करतील, म्हणून आमचा त्यांच्यावर खूप विश्वास आहे, म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.